औंढा नागनाथ येथे नागेश्वर प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये विद्यार्थिनीचे विज्ञान प्रदर्शन. नागेश्वर शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटनाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष राम नागरे सर, उद्घाटक केंद्रप्रमुख साखरे सर, गटशिक्षणाधिकारी भोसले, नागेश्वर शाळेच्या सचिव सीताताई नागरे, उद्धव नागरे, प्रद्युमन नागरे आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. नागेश्वर शाळेच्या विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी पहिली ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी प्रयोग सादर केले. या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी सादर केलेले प्रयोग शेती सुरक्षा, चंद्रयान, ऑक्सिजन चक्र, पवन ऊर्जा निर्मिती असे विविध विज्ञान प्रदर्शनामध्ये प्रयोग विद्यार्थ्यांनी सादर केले. विद्यार्थ्यांना प्रयोग सादर करण्यासाठी मार्गदर्शक विज्ञान विभागाचे शिक्षक यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांनी मार्गदर्शन याप्रमाणे प्रयोग सादर केले. विद्यार्थ्यांचे प्रयोग पाहण्यासाठी पालक व गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी प्रतिसाद देऊन विद्यार्थ्यांचे कौतुक केले. नागेश्वर शाळेचे संस्था अध्यक्ष राम नागरे, उद्धव नागरे, प्रद्युमन नागरे, प्राचार्य ज्ञानोबा लांडे, उपप्राचार्य विद्याधर जगताप, मुख्याध्यापक जयकुमार इंगोले, उपमुख्याध्यापक सय्यद शेख, सचिन जाधव, अंबादास वाहेड, संतोष शिंदे, कृष्णा मांडे, रवी राठोड, कपिल वानखेडे, दत्ता घुगे, राज घनसावंत, संभाजी ढगे, रुक्माजी जाधव, वामन अंभोरे, गोडेगावकर, प्रज्ञा वाघमारे, उज्ज्वला मनोरे, वर्षा भटगीर, मंगल खरात, आव्हाड मॅडम, सीताराम इंगळे, गजानन गुव्हाळे, अर्जुन गायकवाड, नवनाथ भोंग, परशुराम मोरे, सुभाष मगर, रामा वाघमारे, शिवकुमार देशमुख, नवनाथ घुगे, विकास साळवे, नामदेव मुंडे, रुक्माजी नवले, गजानन कर्हाडे, गजानन तावरे, राहुल दवणे, हनुमान कदम, पांडुरंग गीते, अनिल कुटे शिक्षक व शिक्षिका यांनी विज्ञान प्रदर्शन भरविण्यासाठी परिश्रम घेतले. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.